नवीन वर्ष आले की सर्वांचे लक्ष हे ज्योतिषाकडे वळते. या नवीन वर्षामध्ये माझ्यासोबत कोणत्या घटना घडणार आहेत, या नवीन वर्षामध्ये माझे सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील का, किंवा माझ्या जीवनामध्ये घेण्याची सर्वात महत्त्वाची काळजी ही कोणती आहे, हे सर्व आपल्याला जाणून घेण्याची इच्छा असते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी हे नवीन वर्ष कसे आहे, या नवीन वर्षामध्ये या व्यक्तींसोबत कशा प्रकारच्या घटना घडणार आहेत, कोणती महत्त्वाची काळजी या व्यक्तींनी घ्यावी, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपले सर्वांचे vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की मिथुन राशीबद्दल राशी भविष्य दोन हजार चोवीस हे कसे असेल. नवीन वर्ष दोन हजार चोवीस हे मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचे वर्ष आहे आणि हे वर्ष त्या मिथुन राशींवरती जन्मलेल्या व्यक्तींसाठी अत्यंत शुभफळ घेऊन येणारे हे वर्ष आहे. या नवीन वर्षामध्ये शिक्षण घेणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी हे नवीन वर्ष अत्यंत महत्त्वाचे शुभ कार्य आणि आपल्या कष्टाचे फळ या व्यक्तींना नक्की मिळणार आहे. या व्यक्तींच्या बुद्धिमत्तेनुसार त्यांना या नवीन वर्षामध्ये शुभफळ हे अत्यंत लाभकारक असे फळ मिळणार आहे. त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये असणाऱ्या व्यक्तींनी आपला स्वभाव हा द्विस्वभाव असल्यामुळे आपण एकच मार्ग पकडावा आणि त्या एकच कार्य आपण करावे आणि त्याच कार्यावरती आपण सतत कष्ट करावे. दुसरे कोणतेही नवीन कार्य आपल्याला मिळत असतील आणि दोन्ही कार्य आपण सोबत करू शकत असताल तरच ते आपण कार्य हातामध्ये घ्यावे, नाहीतर एकच कार्यावर त्यांनी पूर्णपणे कष्ट करावे तरच त्यांना या नवीन वर्षामध्ये यशस्वीरित्या यश, कीर्ती, विजय, धन, समृद्धी या नवीन वर्षामध्ये मिळणार आहे. त्यानंतर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी हे नवीन वर्ष अत्यंत लाभकारक असे वर्ष आहे. या वर्षामध्ये व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींनी सुरुवातीचा हा लाभकारक असा काळ आहे. या काळामध्ये या व्यक्तींनी आपल्या कार्यावरती पूर्णपणे लक्षपूर्वक कार्य करावे तर त्यांना त्या कार्यामधून नक्कीच धनलाभ होणार आहे. शेवटचा कालावधी व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी काही अडचणी निर्माण करणार आहे. त्यासाठी आपण सुरुवातीच्या कालावधीमध्ये अत्यंत महत्त्वाचे आणि धनपूर्वक संचय करून आपल्या व्यवसायाला पुढे न्यावे.
आपल्याला शेवटच्या कालावधीमध्ये विचार विनिमय करून आपला निर्णय घ्यावा. म्हणजेच आपल्या व्यवसायामध्ये जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर ते मोठ्या व्यक्तींसोबत विचार विनिमय करून त्या निर्णयावरती आपण ठामपणे उभे राहावे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हे नवीन वर्ष अत्यंत लाभकारक असे आहे. या नवीन वर्षामध्ये शेवटचा कालावधी बदली किंवा बढोतरी देणारे हे नवीन वर्ष या व्यक्तींसाठी असेल. या व्यक्तींसाठी धन, समृद्धी, नोकरीमध्ये केलेल्या कष्टाचे फळ या नवीन वर्षामध्ये त्यांना अत्यंत पुरेपूर मिळणार आहे. या नवीन वर्षामध्ये नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हे अत्यंत लाभकारक असे हे वर्ष असेल. कौटुंबिक सौख्य पाहत असताना या मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी कौटुंबिक सौख्य हे अत्यंत शुभफळ असे आहे. कौटुंबिक सुखामध्ये त्यांना अत्यंत सुख, समृद्धी आणि आनंदित आपण राहाल. या नवीन वर्षामध्ये आपल्याला आरोग्यही अत्यंत उत्तम असे लाभेल. या नवीन वर्षामध्ये तुम्ही उत्तम असे आरोग्य आणि आपल्या कौटुंबासोबत अत्यंत सुख समृद्धीने राहाल. मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या जर कोर्ट केस संबंधित काही केस चालू असेल तर त्या संबंधित आपण निर्णय हा जून ते डिसेंबर यामध्ये घेऊ नये. डिसेंबरच्या नंतर जूनच्या आधी आपण निर्णय घ्यावा आणि निर्णयानुसार आपण काम करावे. जून ते डिसेंबरचा कालावधी आपल्याला कोर्ट केस संबंधित अपयश दर्शवणारा आहे. त्यामुळे आपण जून ते डिसेंबर यामध्ये कोणताही महत्त्वपूर्ण कोर्टासंबंधित निर्णय घेऊ नये. हे असे या मिथुन राशींचे भविष्य आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे विचार विनिमय करून आपल्या कार्यामध्ये कष्ट करणे, कार्याची निवड करणे हे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या कार्यामध्ये यश मिळविण्यासाठी आपण योग्य निर्णय घ्यावा. आपला योग्य निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की मिथुन राशींचे हे द्विस्वभावी असल्यामुळे दोन्हीही मार्ग निवडण्याची इच्छा असते. त्यापैकी आपण योग्य तो निर्णय एकच घ्यावा आणि त्यावरती आपण पुढे वाटचाल करत राहावी. जर असे आपण केले तर आपल्याला हे नवीन वर्ष अत्यंत शुभफळ असे देणारे राहील. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे. धन्यवाद.